काय सांगाल, खरं तर काल तुम्ही एक वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर खूप टीका तुमच्यावर होत आहेत. सतेज पाटील सुद्धा म्हणतायत की तुम्ही अजून बालिश आहात. काय सांगाल?
नाही, वादग्रस्त विधान नव्हतं ते. खरं म्हटलं तर मी जे काय मुद्दे असतील ते मुद्दे मांडले होते आणि माझं निश्चितपणानं वय लहान आहे, मी काय बालिश नव्हे, वय माझं लहान आहे, मी एकोणतीस वयाचा आहे फक्त. पण मी जे मुद्दे उपस्थित केले होते ते म्हणजे शाहू मिल बंद पडलं. आता शाहू मिल बंद कधी पडलं? दोन हजार तीन साली पडलं. दोन हजार तीनला आज म्हटला तर एकवीस वर्ष झाले. या एकवीस वर्षामध्ये दोन हजार तीनच्या नंतर मालोजीराजे दोन हजार नऊ मध्ये आमदार झाले होते. त्याच्यानंतर संभाजीराजे सुद्धा राज्यसभेचे खासदार झाले सहा वर्ष. आता मालोजीराजे विधान भवनामध्ये प्रश्न मांडू शकत होते शाहू मिलचा, संभाजीराजे सुद्धा राज्यसभेच्या एवढ्या मोठ्या स्तरावर प्रश्न मांडू शकत होते शाहू मिलचा, आणि शाहू मिल सुरुवात त्यांनी चालू करू शकत होते. पण दोघांनीही शाहू मिलची सुरुवात काय केली नाही. शाहू मिल अजूनही बंद अवस्थेत पडले. बरं ठीक आहे, हा त्यांचा विषय झाला. तुम्ही म्हणाल की बाबा हा मुलगा वय कमी आहे आणि नुसता टीकाच करतोय की काय, असं नाही आहे. अहो आम्ही सुद्धा एक नव्हे दोन नव्हे, माझ्या आजोबांनी कैलासवासी लोकनेते मंडलिक साहेबांनी अख्खीच्या अख्खी five star M I D C आणली. त्या फाईव्ह स्टार एमआयडीसी मध्ये रेमंड, सोक्टास, इंडोकॉन सारखे मोठे मोठे कंपनी तिथं चालू आहेत आणि अनेक हजारो तरुणांना तिथनं रोजगार मिळाला. हा साहेबांचं काम. माझे आजोबांनी पुन्हा कैलासवासी मंडलिक साहेबांनी लोकनेते सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखाना सुद्धा काढला, ज्या साखर कारखान्याच्या माध्यमातून बाराशे कर्मचाऱ्यांना तिथनं रोजगार मिळतो. पंचवीस हजार सभासदांचा ऊस त्या कारखान्यातनं नेला, म्हणजे आम्ही आणतो. आणि जवळपास ऊस तोडणी कामगारांची संख्या सगळी बघितली तर दहा पंधरा हजार लोकांना आम्ही तिथं जवळपास रोजगार देण्यात आम्ही यशस्वी राहिलेलो आहोत. माझा प्रश्न थेट सर्वांना त्या कुटुंबांना आहे की शाहू मिल सुरुवात मला वाटते एकोणीसशे सहाच्या काळामध्ये त्यावेळी झाली होती आणि या गोष्टीला आज नाही म्हटले तर एकशे अठरा वर्ष का एकशे पंधरा वर्ष जवळपास झाले, म्हणजे फार शंभर वर्ष होऊन गेले. या शंभर वर्षामध्ये त्या घराण्यांनी एखादा व्यवसाय, एखादा उद्योग मोठा की ज्या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळेल असा का चालू केला नाही? संभाजीराजे सुद्धा चालू करू शकत होते, मालोजीराजे सुद्धा चालू करू शकत होते, आणि मग हे या दोघांनीही शाहू मिल चालू करण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? शाहू मिल सोडा, सहकारी साखर कारखान्याचं जाळं सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या पद्धतीनं आहे. एखादा साखर कारखाना त्यांनी काढला असता. आमच्या अशा ऐकण्यात आलेलं आहे की नाशिकमध्ये एक खाजगी साखर कारखाना त्यांनी विकत घेतलाय, मग कोल्हापुरात तुम्ही काढू शकला असता. याचं प्रश्न, या माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आता हा प्रश्न सुद्धा त्यांना जर बालिश वाटत असेल तर मग मात्र अवघड आहे.